नमस्कार, नवीन अपडेट 2025 rajesh या चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे आणि आठव्या हप्त्याची तयारी आता सरकारकडून चालू झालेली आहे. बऱ्याच बहिणी अपात्र आहेत, ज्या अपात्र आहेत त्यांना या योजनेतून वगळण्यात येत आहे आणि अपात्र महिलांकडून कोणत्याही प्रकारे हे पैसे वापस घेतले जात नाही, हे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. तर ज्या बहिणींची आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसेल, आपले खाते बंद झालेले असेल, अशा सर्व बहिणींनी लवकरात लवकर आपली ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे आणि आपल्याला आठवा हप्ता 20 ते 22 फेब्रुवारी नंतरच आपल्या खात्यात येणार आहे. त्याच्या आत आपल्याला हा हप्ता येणारच नाही, हे पूर्णपणे फायनल आहे. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपल्याला 20 फेब्रुवारी नंतरच खात्यात जमा होणार आहे. आता फक्त पडताळणी चालू आहे. ज्या पात्र आहेत त्यांना हा हप्ता कंटिन्यू येणारच आहे.